दुपारची वेळ होती. अहमदाबादच्या आकाशात एक शांतता बघायला मिळत होती आणि त्या शांततेला चिरत एक भव्य विमान बोईंग 787 ड्रीम लायनर हळूहळू रनवेवरून उड्डाण घेत होतं. एअर इंडियाचं हे विमान लंडनकडे झेपायत होतं. आत होते तब्बल 230 प्रवासी आणि विमानामध्ये कार्यरत असलेले 12 कर्मचारी, असे एकूण 242 नागरिकांना घेऊन हे विमान त्या ठिकाणी लंडनकडे निघालं होतं. विमानाच्या उड्डाणाला फक्त काही मिनिटं झाली होती. हवेत झेप घेताना एक क्षणभर सगळं सुरळीत वाटत होतं. प्रवाशांनी सीट बेल्ट लावले होते. काहींनी खिडकी बाहेर पाहून मोबाईलमध्येही ते मधुर क्षण टिपले देखील होते. काहींनी डोळे मिटवले होते. लांबच्या प्रवासासाठी थोडा आराम घ्यायचा असा कदाचित त्यांचा विचार असावा. पण अचानक इंजिनातून विचित्र आवाज येऊ लागला. विमान थरथरू लागलं. काही सेकंदांनी कॉकपिटमधून पायलटनं कॉल केला. जमिनीवरच्या कंट्रोल रूमलाही काहीतरी गंभीर विषय झाला आहे याची मात्र त्या ठिकाणी जाणीव झाली. पण मित्रांनो, तिथून पुढे जे घडलं त्याने संपूर्ण देश हादरून गेला आहे. विमान हवेतच अस्थिर झालं. काही क्षणातच ते नियंत्रणाबाहेर देखील गेलं. त्या संदर्भातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो आहे आणि अवघ्या काही मिनिटातच ते विमान अहमदाबादवरील एका मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलच्या इमारतीवर कोसळलं आणि त्यावेळी आकाशात धुराचे काळे वावटळ उठले. दूरपर्यंत आवाजही ऐकू आला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या त्या ठिकाणच्या माहितीनुसार, यासोबतच समोर आलेल्या फोटोच्या आधारावर आणि विमानाचे जे काही जळते अवशेष त्या ठिकाणी बघायला मिळाले त्यावरून विमानाचा अपघात किती भयंकर असावा या संदर्भात मात्र त्या ठिकाणी अंदाज येतो आहे. हजारो स्वप्न, हसरे चेहरे, थांबलेले संवाद अक्षरशः एका क्षणात नष्ट झाले. बचाव कार्य सुरू झालं. अग्निशमन दल, पोलीस, डॉक्टर, स्थानिक नागरिक सर्वांनी जीवाची बाजी लावली. पण अपघात इतका प्रचंड होता की जवळपास सर्वांनाच वाचवणं त्या ठिकाणी शक्य झालं नाही.